Shri Swami Samarth, जय जय swami samarth. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन क्लिक करा विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला पोहोचले जातील. तर बघा, स्वामींचा प्रकट दिन येत आहे, म्हणजेच आलेलाच आहे जवळ. त्या दिवशी करायची सेवा आपण अभिषेक करणार, तारक मंत्राचं तीर्थ करणार, त्याबरोबर आधी पण आपण पारायण केलेले असतात, पण त्या दिवशी सुद्धा सारा अमृतचे दोन पारायण करायचे, एक सकाळी आणि एक संध्याकाळी. हे दोन पारायण तुम्ही आधी सात, अकरा, एकवीस, एकशे आठ तुमच्या अदरवाईज किती झाले असतील ते झाले असतीलच, परंतु त्या दिवशी सुद्धा दोन पारायण करायचे, एक सकाळचं आणि एक संध्याकाळचं. तर हे पारायण का करायचं, कशासाठी करायचं, कशा प्रकारे करायचं, ह्या सगळ्या संपूर्ण प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये आधी कुठं न थांबवता संपूर्ण पहा, म्हणजे या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला स्पष्टपणे मिळाली जातील आणि ही सेवा तुमच्या हातून घडली जाईल. तर बघा, आपण प्रकट दिन म्हणजे अकरा मार्च पासून चालूच केलेले आहे स्वामी सेवेला, ते आपले पारायण झाले. पण ज्या दिवशी प्रकट दिनादिवशी महाराज साक्षात जन्माला आलेत आणि आपल्याला आशीर्वाद देणार आहेत, त्या दिवशी महाराजांची जी काही अमृत आहे, हे एक सारा अमृत अमृत आहे आणि पूर्ण जन्माचा सगळ्या गोष्टी आहे, सगळ्या विधी आहेत. त्या दिवशी जर आपण डबल डबल जर पारायण झाली तर आपल्याला swami samarth महाराज स्वतः आशीर्वाद देतील आणि हा बँक बॅलन्स आपल्याला चक्री व्याजानं परत देणार आहे, तो परत मिळणार आहे. पुढच्या प्रकट दिनापर्यंत आपण जसा मोबाईल एकदम रिचार्ज मारतो तसा आपल्या भक्तीचा रिचार्ज swami samarth महाराज यांनी मारणार आहेत. बरेचसे प्रश्न या गोष्टीने सुटतात, ज्याला सारा अमृत कळलं त्याला सगळं अमृत मिळालं असं म्हणतात नाही, असं आहेत. ह्या बाबतीत सगळ्यात रिझल्ट मला आलेला आहे, कारण सारा अमृत म्हणजे माझ्यासाठी खरंच एक अमृत आहे. ना मला कशाचा हव्यास, ना मला कशाचा व्यास, फक्त मला स्वामींचा ध्यास आणि अमृत सारा अमृताचा आस. ह्याच गोष्टी फक्त लक्षात ठेवा आणि ह्या गोष्टी करा. तर हे चार सारा अमृत चरित्र किती वेळ लागतो? पंचेचाळीस मिनिटं लागतं वाचायला. सकाळचा एक पंचेचाळीस मिनिटं आणि संध्याकाळचा पंचेचाळीस मिनिटं द्या आणि तुमची सेवा करताना प्रत्येक अध्यायाचा, प्रत्येक ओवीचा तुम्हाला अर्थ उमगलाच पाहिजे. आता बरेच वर्ष झालं आपण या सेवेत आहोत, त्यामुळे हा पहिला अध्याय कोणत्या गोष्टीसाठी आहे, दुसरा अध्याय कशासाठी आहे हे तुम्ही जाणून घ्या. तर नुसतं वाचायचं म्हणून वाचू नका. आणि मग वर्षभरानंतर क्रमशः तीन अध्याय अकरा माळी जप आपण करणार आहोत, ती आपली रेग्युलरची सेवा असतेच असते. पण प्रकट दिना दिवशी या सेवा करायची आणि मांदियाळीचा नैवेद्य दाखवायचा दुसऱ्या वेळेस वाचताना, म्हणजे संध्याकाळी जेव्हा तुम्ही पाच ते सहा जर वाचला तर सहा वाजता मांदियाळीचा पण नैवेद्य करायचा. आता ही मांदियाळी प्रत्येकालाच माहीत नाहीये म्हणून सांगते मी. मांदियाळी म्हणजे पाच चपात्या, बटाट्याची भाजी करायची, मटकीच्या मोडीची भाजी करायची आणि कांदा भाजी करायची. हे तिन्ही ती एक सेपरेट करायचे आणि नंतर एकत्र चुरडा करून एकत्र ऊस भाजी एकत्र करायची आणि या चपातीच्या वर ढिगाऱ्यावर ठेवायची आणि एक कांदा ठेवायचा तिच्यावर. बघा, आणि हा नैवेद्य swami samarth महाराजांना दाखवायचा. ओम तस्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. प्राणांचा, अपानांचा, उदानांचा, व्यानांचा, समानांचा, ओम ब्रह्मअमृतत्वाय स्वाहा अशा प्रकारे नैवेद्य स्वामी महाराजांना दाखवून तो आपण स्वतः खायचा, एक एक घास आपल्या कुटुंबातील व्यक्तींना द्यायचा आणि तिथून पुढची तुमच्या घरात वर्षभर कसली अन्नधान्याची कमतरता भासणार नाही. प्रत्येक ठिकाणी स्वामी महाराज हाकेला धावून येणार, प्रत्येक वेळी तुमच्या सेवेला, तुमच्या प्रत्येक गोष्टीला महाराज जागृत राहणार. तुमचं कुठलं डोंगरावर येणार असतंय ती कणबरोबर येऊन फुंकर मारल्यासारखं संकट निघून जाईल. अशा गोष्टी फक्त आपले केवळ महाराजच करतात आणि महाराजांच्याच हातात असते. गेलेला मृत्यूसुद्धा मागं आणण्याची ताकद महाराजांच्याकडे आहे, तर बाकीचं काय घेऊन बसलाय? म्हणून सेवेने त्याग करा आणि सेवा करायला लागा. ती सेवा करताना आपल्या मनात एक सकारात्मकताच आली पाहिजे, निगेटिव्ह कसलीही मनात राहिली नाही पाहिजे, निगेटिव्हला जागा ठेवलीच नाही पाहिजे. स्वामी सेवेकरी आहोत आपण, प्रत्येक वेळी सकारात्मकता का राहिलं पाहिजे? तर स्वामी महाराजांना ज्या गोष्टी आवडतात ते मनापासून केलेल्या आवडतात. भक्त किती श्रीमंत आहे आणि किती गरीब आहे हे बघत नाहीत महाराज, भक्त माझा सेवेने किती श्रीमंत आहे आणि भक्तीने किती गरीब आहे हे बघतात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते.